नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीच्या आंबोळ्या कशा करायच्या आहेत ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी 1.5 वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी उडीद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता मी तांदूळ आणि उडीद डाळ मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर मी मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे आणि 12 तास मी वाट बघणार आहे. पीठ आंबेपर्यंत मी वाट बघणार आहे. तर पीठ आंबवण्यासाठी मी आता 12 तास मी ह्याच्यावर प्लेट ठेवून मी झाकून ठेवणार आहे. तर 12 तास झालेले आहे. आता आपण बघूया. हे बघा, पीठ छान आलेलं आहे. तर आता आपण आंबोळ्या करण्याआधी यामध्ये पाव चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि 1 चमचा दही घालत आहे, कारण की आंबोळ्या छान चविष्ट होतात म्हणून मी 1 चमचा दही घातलेला आहे. आता मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता आंबोळ्या करण्यासाठी तवा मी आता गॅसवर गरम करत ठेवला आहे. तर तवा इथे गरम झालेला आहे. तर इथे मी असा चमचा असा कांद्यामध्ये मी असा रुपून घेतलेला आहे आणि आता कांद्याने मी असं तव्याला असं तेल लावून घेणार आहे. असं कांद्याने असं तेल लावून घ्यायचं आणि असं पीठ आपण निर्लेप तव्यावर असं ओतायचं. मी इथे निर्लेप तवा घेतला आहे, तुम्ही भिडसा घेऊ शकता. आता ह्याच्यावर आपण एक ताटली ठेवणार आहोत. तर ताटली ह्याच्यावर ठेवत आहे. आता 3 मिनिटांनी बघू. तर 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ही प्लेट अशी काढूया, बघूया. आता वरून असं कांद्याने परत असं तेल लावायचं आणि परत असं 1 मिनिटभर प्लेट ठेवायची. आता 1 मिनिटाने बघू. तर 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण प्लेट काढूया. आपली आंबोळी तयार आहे. दुसऱ्या बाजूनी सुद्धा पलटलेली आहे. आणि आता आपण तव्यावर काढून घेऊया. आता परत कांद्याने तेल लावलेलं आहे तव्याला. आता आपण परत ह्याच्यावर प्लेट ठेवणार आहोत. आता 3 मिनिटांनी बघू. 3 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया. आता वरून असं कांद्याने असं तेल लावूया आणि आता 1 मिनिटभर परत असं ह्याच्यावर प्लेट ठेवायची आहे. आता 1 मिनिटाने बघू. तर 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण प्लेट काढूया. आपली आंबोळी तयार आहे. एकदाच अशी पलटायची दुसऱ्या बाजूने. आता तव्यावर काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळ्या आंबोळ्या करून घेणार आहोत. तर कोकणामध्ये अशाच पद्धतीने मालवणी लोक आंबोळ्या करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.